नागरदेवळे गटातून क्रांतीताई भिंगारदिवे आघाडीच्या उमेदवारीसाठी चर्चेत. नागरिकांचा वाढता पाठिंबा, सामाजिक कार्यामुळे निर्माण झाला विश्वास. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नागरदेवळे गटातून क्रांतीताई सनी भिंगारदिवे हे नाव जोरदार चर्चेत आले आहे. सामाजिक बांधिलकी आणि जनसंपर्काच्या जोरावर त्यांनी स्थानिक नागरिकांचा विश्वास संपादन केला असून त्यांच्या उमेदवारीसाठी नागरिकांकडून प्रचंड उत्साह दिसत आहे. महाविकास आघाडीतून निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची तयारी सुरू असून खासदार निलेश लंके, माजी मंत्री प्राजक्त तनपुरे तसेच शिवसेनाचे नेते शशिकांत गाडेसर यांच्या नेतृत्वाखाली क्रांतीताई भिंगारदिवे या स्पर्धेत उतरतील, अशी जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. नागरदेवळे गटातील युवकांमध्ये त्यांचा विशेष प्रभाव असून टायगर ग्रुपच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक आणि जनकल्याणाच्या उपक्रमातून त्यांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. स्थानिक नागरिकांच्या मते क्रांतीताई भिंगारदिवे या एक प्रामाणिक, समाजाभिमुख आणि कार्यक्षम व्यक्ती आहेत. त्यांच्या उमेदवारीमुळे नागरदेवळे गटाला एक सक्षम नेतृत्व मिळेल, अशी भावना व्यक्त होत आहे. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.